अध्याय तीस. अध्याय तीस वाचण्याचे फळ. पतीविषयी वाटणारी चिंता दूर होईल, पती सहवास लाभेल. अध्याय तिसावा. विप्र भार्येचा शोक, साधूचा उपदेश. श्री गणेशाय नमः. सिद्ध म्हणाला, नामधारका श्री गुरु नृसिंह सरस्वती स्वामी महाराज गाणगापुरास राहत असताना आधी व्याधींनी गांजलेल्या अनेक लोकांचे त्यांनी कल्याण केले. त्यामुळे त्यांची सर्वदूर कीर्ती झाली. उत्तर देशात माहूर गावी गोपीनाथ नावाचा एक श्रीमंत ब्राह्मण राहत असे. तो व त्याची पत्नी दत्तोपासना करीत असत. त्यांची मुले जगत नव्हती. पुढे दत्तकृपेने त्यांना एक मुलगा झाला. त्याचे नाव त्यांनी datta ठेवले. गोपीनाथ व त्याच्या पत्नीने त्याला लाडाकोडात वाढविले. त्यांनी यथावकाश मुंजसुद्धा केली. बाराव्या वर्षी विवाह केला. सर्व काही सुखात आणि आनंदात चालले होते, पण नियतीच्या मनात काही वेगळेच होते. सोळाव्या वर्षी दत्ताला क्षय रोग झाला. असंख्य उपचार केले, पण काहीही उपयोग झाला नाही. त्याला एकसारखा ताप येऊ लागला. अन्न पाणी काही सुद्धा रुचेना. तो अंथरुणाला खिळला. त्याच्या पत्नीने त्याची खूप सेवा केली. पती जेवत नाही म्हणून तीही अन्नोदक घेत नसे. शेवटी वैद्यांनी datta वाचणार नाही असे स्पष्ट सांगितले. ते ऐकून त्याची पत्नी व माता पित्याला अश्रू अनावर झाले. दत्ताने त्यांचे सांत्वन केले. तो म्हणाला, आई बाबा, आपला जेवढा ऋणानुबंध आहे तेवढाच मी जगणार. आता निरोप देण्याची वेळ आली आहे. तुमची सेवा करायची माझी इच्छा राहूनच गेली. मग तो पत्नीला म्हणाला, तू माझ्यासाठी सोसलेले सर्व कष्ट व्यर्थ ठरले. मी तुझा वैरीच होतो जणू, तुला जराही सुख दिले नाही. आता तुझे सौभाग्यही राहणार नाही. तू माहेरी जा. तेव्हा त्याची पत्नी म्हणाली, मी तुमच्याशिवाय जगूच शकत नाही. मीही तुमच्याबरोबर सहगमन करीन. मग तिने सासू सासऱ्यांना धीर दिला व पतीला घेऊन गाणगापुरात जाण्याची अनुज्ञा मागितली. साधूच्या कृपेने आपल्या पुत्राला जीवदान मिळेल या आशेने गोपीनाथ व त्याच्या पत्नीने आपल्या सुनेला गाणगापुरात जाण्याची संमती दिली. ती पतिव्रता आपल्या आजारी पतीला डोलीत बसून महत् प्रयासाने गाणगापुरास आली.
तेथे एका धर्मशाळेत ती उतरली. तिने गावात चौकशी केली तेव्हा ते स्नानासाठी संगमावर गेल्याचे कळले. पतीला सांगून आपणही संगमावर जावे असा विचार करून ती धर्मशाळेत आली. आली तो काय, तिचा पती केव्हाच गतप्राण झाला होता. पतीचा निष्प्राण देह पाहून तिच्या डोळ्यासमोर अंधार पसरला. ती गडबडा लोळून हंबरडा फोडून आक्रोश करू लागली. उरात तीक्ष्ण सुरी भोसकून जीव द्यायला उद्युक्त झाली, पण लोकांनी तिला आवरले. माया बापड्या तिचे सांत्वन करू लागल्या. ती असहाय्य होऊन रडत होती. स्वामी गुरुदेव, मी येथे मोठ्या आशेने आले होते, पण तुम्ही मला निराश केलेत. सौभाग्यासाठी मी मंगळागौर पूजली, पण तीही माझ्यावर रुसली. कोठे गेले माझे पुण्य? नीतीने माझे मंगळसूत्र लुटले. आता मी काय करू? या दुःखद वृत्ताने माझे सासू सासरे प्राण त्याग करतील. अशा प्रकारे मी तीन हत्यांना कारणीभूत ठरेन. लोक माझी निंदा करतील. आज्ञा हे जगणेच नको असे म्हणून ती केविलवाणी रडत होती. तेवढ्यात तेथे जटाभस्म त्रिशूलधारी असा एक साधू आला. तो तिला म्हणाला, मुली, नियतीच्या इच्छेनेच सर्व घडत असते. तू कितीही शोक केलास तरी तुझा पती जिवंत होणार नाही. प्रत्येक जीव आपापल्या प्रारब्ध कर्मानुसार जन्मतो, सुख दुःख भोगतो आणि मरतो. पूर्वकर्म भोगल्याशिवाय कोणाचीही सुटका होत नाही. सर्व सृष्टी मायेने व्याप्त असल्यामुळे जन्मल्याबरोबर नातीगोती जोडली जातात व मृत्यूने त्यावर पडदा पडतो. जाणाऱ्याबद्दल जेवढी भावनिकता जोडलेली असते त्या प्रमाणात मागचा दुःख करतो. संसार स्वप्नवत आहे, चंचल आहे, सतत भ्रमित करणारा आहे. काळ देवादिकांनाही सोडत नाही, तेथे मनुष्यांची काय कथा. तुझे अनेक जन्म झाले तेव्हाही तू कोणाची तरी पत्नी होतीस. त्या जन्मातल्या पतींची आठवण काढून तू आज रडतेस काय? नाही ना? मग तू आताही रडू नकोस. हा देह काय आहे? पंचमहाभूतांचा गड्ढा, मलमूत्राचे आगार, त्यातून प्राण गेला की दुर्गंधीने भरलेले जड द्रव्य, त्याचा काय मोह धरतेस? तू कोण आहेस, कोठून आलीस, तुझे स्वरूप कसे आहे, या गोष्टींचा जरा विचार कर. येथे आपणच आपले हित साधायचे आहे, त्याशिवाय या भवसागरातून सुटका होत नाही. ते ऐकून ब्राह्मणीचा शोक काहीसा कमी झाला. तिने साधूला वंदन केले व म्हणाली, महाराज, आपण माझा उद्धार करा, मला मार्ग दाखवा, तुम्ही सांगाल तसेच मी वागेन.
अध्याय तिसावा संस्कृत भाषेमध्ये. श्री गणेशाय नमः. नामधारक शिष्यराना लागतसे सिद्धाची चरणा, विनवितसे कर जोडूनी जाना भक्तिभावे करुनी. जय जयाजी सिद्धमुनी तुझी तारक भवारणी, अज्ञान तिमिर नासोनी ज्योतिस्वरूप तुझी होसी. अविद्या माया सागरी बुडालो होतो महापुरी, तव कृपा झालियावरी तारिले माते स्वामिया. तुवा दाविला निज पंथ जेणे जोडे परमार्थ, विश्वपाळक गुरुनाथ तुझी होसी स्वामिया. गुरुचरित्र सुधारस त्वा पाजिला आम्हांस, तृप्त नव्हे गा मानस तृषा अनेक होत असे. त्वा केले उपकारासी उत्तीर्ण नव्हे वंशोवंशी, निज रूप आम्हांसी दाविले की सिद्ध मुनी. मागे कथा निरोपिलीसी अभिनव लीला दाविसी, पतिता करी विख्यातीसी वेदचारी बोलविले. त्रिविक्रम मुनीश्वरासी बोधिले ज्ञान प्रकाशी, पुढे कथा वर्तली कैशी विस्तारावे दातारा. ऐकोनी शिष्याचे वचन संतोषले सिद्ध जान, प्रेम भावे आलिंगोन आश्वासिले तये वेळी. धन्य धन्य शिष्यमौळी तुझ लाधले अभीष्ट सकळी, गुरुची कृपा तात्काळी झाली आता परियेसा. धन्य धन्य तव वाणी वेद लागला गुरुचरणी, तू तरलासी भवारणी सकळाभीष्टे साधती. तुवा पुसिला वृत्तांत संतोष झाला आजी बहुत, श्री गुरु महिमा ख्यात अगम्य असे सांगता. एक एक महिमा सांगता विस्तारेल बहुकथा, संक्षेप मार्गे तुझा आता निरोपितो परियेसी. पुढे असता वर्तमानी तया गानगा ग्राम भुवनी, महिमा होतसे नित्यदिनी प्रख्यात रूपे जाणपा. त्रिमूर्तीचा अवतार झाला नरसिंह सरस्वती नर, महिमा त्याचा परंपार सांगता अगम्य परियेसा. तया स्थानी असता गुरु ख्याती झाली अपरंपारू, प्रकाशत्व चहु राष्ट्री थोरू समस्त येती दर्शना. महिमा त्या मूर्तीची सांगता आम्हा शक्ती कैची, काया धरुनी मनुष्याची चरित्र केले भूमीवरी. भक्त येती यात्रेसी एक भावे भक्तींसी, श्री गुरु दर्शन मात्रेंसी सकळाभीष्टे पावती. दीन होती श्रियायुक्त वांजेसी होय पुत्र त्वरित, कुष्ठे असे जो पीडित सुवर्ण होय देह त्याचा. अक्षहीना अक्षयती बधीर करणी ऐकती, अपस्मारादी रोग जाती श्री गुरु चरण दर्शने. परिस लागता लोहासी सुवर्ण होय तात्काळींसी, श्री गुरु कृपा होय ज्यांसी सकळाभीष्टे पावती.
ऐसे असता वर्तमानी उत्तर देशी माहूर स्थानी होता एक विप्रधनी, नाव तया गोपीनाथ. तया पुत्र होऊनी मरती, करी दुःख अनेक वृत्ती. दत्तात्रेयासी आराधिती स्त्री पुरुष दोघे जण. पुढे झाला अनेक सुत, तयाचे नाव ठेविले datta. असती आपण धनवंत, अतिप्रीती पुत्रावरी. एक पुत्र तया घरी, अतिप्रीती तयावरी. झाला पाच संवत्सरी, व्रतबंध केला त्यासी. वर्षे बारा होता त्यासी, विवाह करीती प्रीतींसी. अतिसुंदर नोवरीसी, विचारुनी प्रीती करे. मदनाचे रतीसरसी, रूप दिसे नोवरीसी. माता पिता अतिहर्षी, पाहुनिया आल्हादती. दंपते एकची वयासी, अतिप्रेमे महाहर्षी. वरदता झाली षोडशी वर्षे तया विप्रासी. दोघे सुंदर सुलक्षण, एकावरी एकाचा प्राण. न विसबिती एक क्षण, अतिप्रेम परियेसा. ऐसे प्रेम असता देखा, व्याधी आली त्या बाळका. अनेक औषधे देता देखा, आरोग्य त्यासी न होय. न रुचे अन्न त्यासी, सदा राही उपवासी. त्याची भार्या प्रीतींसी, आपण न घेई अन्न कदा. पुरुषावरी आपुला प्राण, करी नित्य उपोषण. पतीस देता औषधापन, प्राशन करी परियेसा. येनेन परी तीन वर्षेंसी, व्याधी झाली क्षयासी. पतिव्रता स्त्री कैसी, पुरुषासवे कष्ट तसे. पुरुष देह क्षीण झाला, आपण त्यासारखी अबला. तीर्थ घेऊनी चरण कमळा, काळक्रमी तया जवळी. दुर्गंधी झाला देह त्याचा, जवळी नाही वैद्य साचा. सुमनोभाव पतिव्रतेचा, न विसंबे क्षण भरी. जितुके अन्न पतीसी, तितुके ग्रास आपणासी. जे जे औषध त्यासी, आपण ते ते घेत असे. माता पिता दायाद गोती, सकळ तिसी निवारिती. पतिव्रता ज्ञानवंती, नायके बोल कवनाचे. दिव्य वस्त्रे आभरण, सकळ तजुनी भूषण. पुरुषावरी आपुला प्राण, काय सुख म्हणत असे. उभयतांची माता पिता महाधनिक तत्वता. पुत्र कन्येसी पाहता, अति दुःख करीती परियेसा. अनेक जप अनुष्ठान, मंत्रविद्या महाहवन. अपरिमित ब्राह्मण भोजन करविती परियेसा. अनेक परीचे वैद्य येती, नाना रस औषधे देती. शमन न होय कवने रीती, महाव्याधी व्यापिली.
पुसताती जोशी यासी पूजिती कुळ देवतेसी. काही केल्या पुत्रासी आरोग्य कदा न होय. वैद्य म्हणती तयेवेळी नव्हे बरवे यासी अढळी. राखील जरी चंद्रमौळी मनुष्य यत्न नव्हे आता. ऐसे ऐकोन माता पिता दुःखे दाटोनी करीती चिंता. जय स्वामी जगन्नाथा दत्तात्रेय गुरुमूर्ती. आराधोनी तुम्हांसी पुत्र लाधलो संतोषी. पापरूप आपणासी निधान केवी जिरेल. एकची पुत्र आमुची वंशी त्यासी जरी न राखीसी. प्राणदेवो तया सरसी दत्तात्रेया स्वामिया. ऐसे नाना परिदेखा दुःख करीती जननी जनका. वारी तसे पुत्र ऐका माता पिता आलिंगोनी. म्हणे आपुले भोग सरले जितके ऋण तुम्ही दिदले. अधिक घेऊ कैचे भले ऋणानुबंधन चुकेची. ऐसे म्हणता माता पिता दोघे झाले मूर्छागता. पुत्रावरी लोळता महादुःखे करोनिया. म्हणती ताता पुत्रराया आमुची आशा झाली वाया. पोशिसी आम्हा म्हणूनिया केला होता निश्चय. उबगोनी आम्हांसी केवी तू जाऊ पाहसी. वार्धक्यपणी आपणांसी धर्म केवी तुझ घडे. ऐकोनिया तयांचे वचन विनवितसी आक्रंदोन. करणे ईश्वरा अधीन मनुष्ययत्न न चाले. माता पिता यांचे ऋण एक घडीचे स्तनपान. उत्तीर्ण काही केल्या न जाण जन्मांतरी येऊनिया. आपण जन्मलो तुमच्या उदरी कष्ट दाविले अति भारी. सौख्य न देखा निर्धारी ऐसा पापी आपण जाना. आता दुःख न करणे परमार्थी दृष्टी देणे. जैसे काही असे होणे ब्रह्मादिका न चुकेची. येनेन परी जननी जनका संबुकित पुत्र निका. तेनेन परी स्त्रियेसी एका सांगतसे परी ऐसा. म्हणे ऐक प्राणेश्वरी झाले आमुचे दिवस पुरी. मज निमित्त कष्टलीस भारी वृथा गेले कष्ट तुझे. पूर्वजन्मींचा वैरी आपण तुझसी होते माझे ऋण. म्हणून दिधले जाण जन्मांतरींचे कष्ट देखा. जरी राहासी आमुचे घरी तुझ पोशितील बरवे परी. तुझ वाटतील कष्ट भारी जाई आपुल्या माहेरा. ऐसे तुझे सुंदरपण न लादे आपण दैवहीन. न राहे तुझे अहेवपण माझे अंग स्पर्शता. ऐकता पतीचे वचन मूर्छा आली तत्क्षण. चरणी मस्तक ठेवून दुःख करी तये वेळी. म्हणे स्वामी प्राणेश्वरा तुम्ही मज का अव्हेरा. तुम्हा सारिखी दातारा आनिक नाही गती मज.
जेथे असेल तुमचा देहो तेथे सवेंची असो आपण पाहो. मनी न करावा संदेहो समागमे येईन मी. ऐशी दोघांची बोलणी ऐकोनिया जनक जननी देह टाकोनिया धरणी दुःख करीती आक्रोशे. उठवूनिया श्वशुरासी संबोकितसे सासूसी न करावी चिंता मानसी पती आपुला वांचेल. विनवितसे तयेवेळी आम्हा राखील चंद्रमौळी पाठवा एखादिया स्थळी पती आपुला वांचेल. सांगती लोक महिमा ख्याती श्री गुरु नरसिंह सरस्वती गाणगापुरी वास करीती तया स्वामी पहावया. त्याचे दर्शन मात्रेंसी आरोग्य होईल पतीसी. आम्हा पाठवा त्वरेंसी म्हणून चरणी लागली. मानवले समस्तांसी माता पिता श्वशुरांसी निरोप पुसून समस्तांसी निगती झाली तये वेळी. त्या रोगिया करोनी डोळी घेऊन निघाली ती बाळी. विनवितसे तये वेळी आपुलिया सासू श्वशुरांसी स्थिर करोनी अंतकरण सुखे राहावे दोघे जण. पती असे माझा प्राण राखीला आमुची कुळ देवता. म्हणून सासू श्वशुरासी नमन करी प्रीतींसी आशीर्वाद देती हर्षी आहे व पण स्थिर होय. तव देवे तरी आता आमुचा पुत्रो वाचो तत्वता. म्हणून बोलती उभयता आशीर्वाद देती क्षणोक्षणी. येणेन परी पतीसहित होती झाली मार्गस्थ. किंचित काळ मार्गक्रमित आली गाणगापुरासी. मार्गक्रमिता रोगियासी अधिक झाला त्रिदोषी. उतरता ग्रामदेशी अति संकट ओढवले. विचारिती श्री गुरुसी गेले होते संगमासी. जावे म्हणून दर्शनासी निगती झाली तये वेळी. पतिव्रता तये वेळी आली आपुले पती जवळी. पाहती जाहली अंतकाळी प्राण गेला तत्क्षणी. आकांत करी ती नारी लोळतसे धरणीवरी. भोंस कोणी घ्यावया घेता सुरी वारीती मग जन लोक. आफळी शिर भूमीसी हानी उर पाषाणेंसी. केश मोकळे आक्रोशी प्रलापितसे ती नारी. हा हा देवा काय झाले कामज गाईसी गांजिले. आशा करो निया आले राखीसी प्राण म्हणोनिया. पूजेसी जाता देऊळांत पुढे देऊळ करी घात. ऐशी कानी न ऐकू मात दृष्टांत झाला आपणासी. उष्णकाळी तापोनी नरू ठाकोनी जाय छाया तरू. वृक्षची पडे घात थोरू त्या परी झाले मज. तृषें करुनी पीडित जाय मनुष्य गंगेत. संधी सुसरी करी घात त्याची परी झाले मज.
व्याघ्र भये पळे धेनू जाय आधार म्हणून, तेथे वधी तसे यवनू तया परी झाले मज. ऐशी पापीन दैवहीन आपुल्या पतीचा घेतला प्राण. माता पितयांसी तजून घेऊन आले विदेशी. येनेन परी करिता दुःख पाहू आले ग्राम लोक. संबोधिती सकळीक अनेका परी करोनिया. वारीती नारी सुवासिनी कावो दुःख करीसी जनी. विचार करीवो अंतकरणी होणार न चुके सकळिका. ऐसे म्हणती नर नारी तिजला दुःख झाले भारी. आठवी तसे परोपरी आपले जन्म कर्म सकळ. ऐका हो तुम्ही माय बहिणी आता कैसे वाचू प्राणी. पतीसा आले घेऊनी याची आस करोनिया. आता कवना शरण जाऊ राखेल कोण माझा जीवू. प्राणेश्वर तजुनी केऊ वाचू म्हणतसे ते नारी. बाळपणे गौरीसी पूजा केली शंकरासी. विवाह होता परियसी मंगळागौरी पूजिली. चुडे कंकणाच्या आशेनी पूजा केली म्या भवानी. सांगती माते सुवासिनी अनेक परिव्रतादिके. जे जे सांगती माते व्रत ते ते केले अखंडित. सर्व झाले आता व्यर्थ रुसली गौरी आपणावरी. आता माझ्या हळदीसी चोर पडले गळे सरीसी. समस्त दिदले वन्हीसी कांकण कंचुकी परियेसा. कोठे गेले माझे पुण्य वृथा पूजिला गौरी रमन. कैसे केले मज निर्वाण ऐका माय बहिणी हो. केवी राहू आता आपण पती माझा होता प्राण. लोकांसारिका नव्हे जाण प्राणेश्वर परियेसा. ऐसे नाना परी देखा पतिव्रता करी दुःखा. पतीचे पहा तसे मुखा अनेक दुःख अधिक करी. आलिंगोनी प्रेतासी रुदन करी बहुवसी. आठवी आपल्या पूर्व दिवसी पूर्व स्नेह तये वेळी. म्हणे पुरुषा प्राणेश्वरा कैसे तजिले करा. उबगा आला तुम्हा थोरा म्हणून माती उपेक्षिले. कैसी आपण दैवहीन घटा खापरा लागता भिन्न. होतासी तू निधान आयुष्य उणे तुझे जाहले. तुमच्या माता पित्यासी सांडोनी आणिले परदेशी. जेनेन परी श्रावणासी वदिले राजा दशरथे. तैसे तुमची जनक जननी तुम्हा आणिले तजुनी. तुमची वार्ता ऐकोनी दोघे प्राण त्यागीतील. तिन्ही हत्या भरमवसी घडल्या मज पापिनीसी. वैरिणी मी तुम्हांसी पती घातकी सत्य जाना. ऐशी पापिनी चांडाळी निंदिती लोक सकळी. प्राण घातले की मी बळी पती घातकी सत्य म्हणती मज.
स्त्री नव्हे मी तुमची वैरी, जैसी तिखट शस्त्र सुरी, वदिली तुमचे शरीरी, घेतला प्राण आपण. माता पिता बंधू सकळी जरी असती तुम्हा जवळी, मुख पाहती अंतकाळी, तयांसी विघ्न म्या केले. वृद्ध सासू सासऱ्यांस पोसाल म्हणून होती आस, पुरला नाही त्यांचा सोस, त्यांते सांडोनी केवी जाशी. एकुलते एक तुम्ही त्यांसी उबगले ती पोसायासी, आम्हा कोठे ठेवूनी जासी प्राणेश्वरा दातारा. आता आपण कोठे जावे, कोणी माते पोसावे, न सांगता बरवे निघोनी जासी प्राणेश्वरा. तू माझा प्राणेश्वरू, तुझे महत्व केवी विसरू, लोकांसारिका नव्हेसी नरू, प्रतिपाळिली प्रिय भावे. कधी नेने पृथक शयन, वाम हस्त उसेंविन, आता फुटले अंतकरण, केवी वाचू प्राणेश्वरा. किती आठवू तुझे गुण, पती नव्हेसी माझा प्राण, सोडून जातोसी निर्वाण, कवने परीने तुम्ही. आता कवना घरी जाणे, कवन घेतील मम पोसणे, बाल विधवा म्हणून घेणे, जन अपवाद ठेविती. एखादी बुद्धी न सांगता तजिला प्राण आत्मनाथा, कोठे जावे आपण आता केशवपण करुनी. तव प्रेमे होते भरले, माता पितयांते विसरले, त्यांच्या गृही नाही गेले, बोलावणी नित्य येती. केवी जाऊ त्यांच्या घरा, उपेक्षिसी प्राणेश्वरा, दैन्यवृत्ती दातारा, चित्त त्यांचे केवी धरू. जोवरी होतासी तू छत्र, तो सर्वा ठाई मी पवित्र, मानिती सकळ इष्टमित्र, आता निंदा करतील. सासू श्वशुरापासी जाण, माझे मुख पाहता मरण, गृह जहाले वो अरण्य, तुम्हा विन प्राणेश्वरा. घेऊन आले आरोग्यासी, येथे ठेवूनी तुम्हासी, केवी जावे घरासी, राक्षसीनी पापिनी. ऐसे आठवोनी अनेक परी, दुःख करिया परंपारी. इतुके होता ते अवसरी, आला तेथे सिद्ध एक, भस्मांकित जटाधारी, रुद्राक्ष भूषणे अलंकारी, त्रिशूळ धरिला असे करी, येऊनी जवळी उभा ठेला. संबोखित असे तयवेळी, काव प्रलय करीसी स्थुळी, जैसे लिहिले असे कपाळी, त्याच परी होत असे. पूर्वजन्मीचे तपफळ, लागले देहासी सकळ, वाया रडसी निर्फळ, शोक आता करू नको. आठ दिवस जरी तू रडसी, न इति प्राण प्रेतासी, जैसे लिहिले ललाटेसी, तया परी घडे जाण. मूढपणे दुःख करीसी, समस्त मरणार तू जाणसी, कवन वाचला धरित्रीसी, सांगे आपणा म्हणत असे. आपुला म्हणसी प्राणेश्वर, कोठे उपजला तो नर, तुझा जन्म झाला येर कवन तुझे माता पिता. पूर येता गंगेप्रती नाना परीची काष्टे वाहती. येऊनी एके ठाई मिळती फाकती आणिक चहूकडे. पाही पा एक वृक्षावरी येती पक्षी अपरंपारी. क्रमुनिया प्रहरचारी जाती मागुती चहूकडे. तैसा संसार जाणणारी कोण जन्मला आहे स्थिरी. माया मोहे कलत्रपुत्री पती म्हणसी आपुला. गंगेमध्ये जैसा फेन तैसाची हा देह जाण. स्थिर नव्हे या कारणे शोक वृथा करू नको. पंचभूतात्मक देह तत्संबंधी गुण पाहे. आपुले कर्म जैसे आहे तैसे गुण उद्भवती. गुणानुबंधे कर्मे घडती कर्मा सारिकी फळ प्राप्ती. माया मोह याची रीती मायामय संबंधे. माया संबंध माया गुण उपजे सत्व रज तमोगुण. येणेंची रीती तिन्ही जाण त्रिगुणात्मक अवधारा. याची संसार वर्तमानी समस्त कर्माचे अधीन प्राणी. सुख दुःख आपुल्या गुणी भोगीचे आपुले आर्जव. कल्पकोटी दिवसांवरी देवांचे आयुष्य आहे जरी त्यांसी काळ न चुके परी मनुष्याचा पाड काय. काळ सकळा कारण कर्माधीन देह जाण. म्हणून कल्पावे अस्थिरपण पंचभूतात्मक देहासी. काळ कर्माधीन गुण पंचभूतात्मक देह जाण. उपजता संतोष मन मेलिया दुःख न करावे. गर्भी जधी येतांची नर नाश असे त्याचे बरोबर. जैसे कर्म गुण येर मरण जनन परियेसा. कवना मृत्यू पूर्ववयासी कवना मृत्यू वार्धकेसी. जैसे आर्जव जासी त्याची परी घडत असे. पूर्व जन्मार्जितासरसी भोगणे असे सुख दुःखासी. कलत्रपुत्र अतिहर्षी पाप पुण्य वश जाना. आयुष्य सुख दुःख पाप पुण्यानुसार लेख. ललाटी लिहिले सुख दुःख आढळ असे सर्वांसी. एखादिया कर्मासी लंघी जेल पुण्य बळेंसी. देवदानव मनुष्यांसी काळ न चुके सर्वथा. संसार म्हणजे स्वप्नापरी इंद्रजाल अवधारी. मिथ्या जाण तयापरी दुःख आपण करू नये. शतसहस्र कोटी जन्मी तू कोणाची होतीस भामिनी. वाया दुःख करीसी साजनी मूर्खपणे करोनिया. पंचभूतात्मक शरीर त्वचा शिरा मांस रुधिर मेद मज्जा अस्थि नर विष्ठामूत्र श्लेष्म संधी. ऐशा शरीर घोरांत पाहता काय असे स्वार्थ. मळमूत्र भरले रक्त तया कारणी शोक करीसी. विचार पाहे पुढे आपुला कोणे परी मार्ग भला. संसार सागर पाहिजे तरला तैसा मार्ग पाहे बाळे. येनेन परी तियेसी बोधिता झाला तापसी. ज्ञान झाले तियेसी सांडिला शोक तये वेळी. कर जोडोनी तयेवेळी माता ठेविला चरण कमळी. विनवी तसे करुणा बहाळी उद्धारावे स्वामी म्हणोनी. कवन मार्ग आपणासी जैसा स्वामी निरोप देसी. जनक जननी तू आम्हासी तारी तारी म्हणतसे. कवने प्रकारे आपण तरेन मी भवार्ण. तुझा निरोप मी करीन म्हणून चरणी लागली. ऐकोनी तियेचे वचन सांगे योगी प्रसन्न वदन. बोलत असे विचारून आचरण स्त्रियेचे. म्हणे सरस्वती गंगाधर त्याचे वचनी विस्तार. ऐकता होय पापदूर सकळाभीष्टे साधती. इति श्री गुरुचरित्रामृत विप्ररोगी झाला मृत. तयासी पावला गुरुनाथ तारावया कारणे. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरौ श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्ध नामधारक संवादे मृतद्विज भार्या शोको नाम त्रिंशत्तमो अध्यायः. श्री गुरु दत्तात्रेयार्पितमस्तु. ओवी संख्या एकशे चोपन्न. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ. भक्त हो, अशाच आध्यात्मिक व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा Adhyatma Saar YouTube चॅनेलला आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करून तुमच्या भावनाही व्यक्त करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.